मुंबईच्या मालवणी पोलिसांनी कांदिवलीतील लालजीपाडा परिसरातून एका व्यक्तीला अटक केली आहे, जो इतर धोकादायक रसायनाच्या साहाय्याने अंमली पदार्थ तयार करायचा. नुकतेच मालवणी पोलिसांना त्यांच्या अखत्यारीतील एका लॅबमध्ये औषधे तयार केली जात होती असे समजले. तसेच याबद्दलची गुप्त माहिती देखील आता मिळाली आहे. त्यानंतर पोलिसांना सापळा रचून गली क्रमांक आठ, समता सोसायटी, इस्लाम कंपाऊंड येथील एका लॅबवर छापा टाकून नूर आलम मेहबूब आलम चौधरी नावाच्या व्यक्तीला एक करोड सतरा लाख साठ हजार रुपयाच्या अंमली पदार्थांसह आता अटक केलेली आहे. डी सी पी बन्सल यांनी दिलेल्या माहितीनुसार अटक करण्यात आलेला आरोपी हा व्यवसायाने B H M M S doctor आहे, जो थिनर आणि इतर अनेक रसायनाच्या मदतीने एम डीचे ड्रग्ज बनवत असे. पोलिसांनी लॅबमधून पाचशे तीन ग्रॅम एम डी तयार केलेली औषधं देखील आता जप्त केलेली आहेत. आरोपी अंमली पदार्थ कोठून तयार करून त्याचा पुरवठा करायचा याचा शोध घेण्यासाठी पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास आता करत आहेत.
अ, पाच तारीखला मालवणीमध्ये आम्हाला एक व्यक्ती एम डी ड्रग्ससोबत सापडला होता. एक ग्राम ड्रग्स होती, अ, इब्राहिम शेख नावाचा. त्याला अटक केल्यानंतर ज्यावेळी पोलिसांनी पूछताछ केली सप्लाय रूटबद्दल, तर लालजीपाडावरून त्याला अशी सप्लाय आली असा समोर आला. तर त्या इंटेलिजन्सला आम्ही वर्कआउट करून परवा रात्री लालजीपाडाच्या एका घरवर रेड टाकली, तर तिकडे मोठ्या प्रमाणात एम डी ड्रग्स मॅन्युफॅक्चर करण्याचे केमिकल्स, इक्विपमेंट्स, लॅबचे सगळे फ्लास्क वगैरे असे इक्विपमेंट्स तिकडे सापडले. आणि तिकडे एका व्यक्ती पण स्पॉटवरच रंगेहात ते सगळं करताना सापडला, ज्याचं नाव नूर आलम मोहम्मद आलम चौधरी, जो की शिक्षणनी पण B H M S doctor आहे. तो तिकडे आम्हाला भेटला आणि तो स्वतः तिकडे हा एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट रन करत होता. सगळे केमिकल्स मिक्स करून त्याच्यातून एम डी ड्रग्स तयार करत होता. पाचशे ग्रामपेक्षा जास्त एम डी ड्रग्स रेडीमेड तिकडे आम्हाला अवस्थामध्ये भेटला, ज्याची किंमत इंटरनॅशनल मार्केटमध्ये एक कोटीपेक्षा जास्त आहे. तसेच बरेच केमिकल्स ज्यातून ड्रग्स मॅन्युफॅक्चर तो करणारा होता आणि काही अर्धवट तयार माल पण तिकडे पोलिसांनी जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये आरोपीला ताब्यात घेऊन आम्ही आता पुढची तपास याच्यामध्ये सगळे लिंकेजी शोधण्याचं काम करत आहोत.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.